तारदाळमध्ये गेल्या दोन वर्षात कोट्यावधींची विकासकामे मार्गी: राहुल आवाडे. महाविकास आघाडीचे सरकार सत्तेमध्ये असताना सर्व विकासकामे ठप्प झाली होती. त्यामुळे आमदार प्रकाश आवाडे यांना कोणताही विधायक फंड मिळाला नाही. मात्र महायुतीचे सरकार सत्तेत येताच कोट्यवधी रुपयांचा निधी आणून तारदाळचा आम्ही कायापालट केला. तसेच अनेक कोट्यवधींची कामे आमदार प्रकाश आवाडे यांनी मार्गी लावली आहेत. तर अनेक मंदिरांच्या हॉलचे काम प्रगतीपथावर आहेत. मराठा समाजाला त्यांच्या हक्काचे व्यासपीठ उपलब्ध होण्यासाठी पन्नास लाखांचा निधी आम्ही उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे तारदाळकरांनी आम्हाला साथ द्यावी, असे वक्तव्य माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांनी केले आहे. ते तारदाळ येथील मंजूर झालेल्या विकास कामांच्या उद्घाटन व स्नेह मेळावाप्रसंगी बोलत होते. तर प्रकाश आवाडे म्हणाले की, मागील विधानसभा निवडणुकीत तारदाळच्या मतदारांनी मला ताकद देऊन अपक्ष म्हणून मला निवडून आणले होते. यावेळी राहुल आवाडे यांना विधानसभेत पाठविण्यासाठी तारदाळकरांनी साथ द्यावी, असे आवाहन आमदार यांनी केले. प्रास्ताविक माजी सरपंच यशवंत वाणी यांनी करून देत केलेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे यांनी मनोगत व्यक्त केले. तत्पूर्वी जावईवाडी ते छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून धनगरी ढोल ताशांच्या निनादात भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी मराठा भवन बांधकामांचा भव्य शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत श्रीफळ वाढवून करण्यात आला. तसेच वाल्मिकी समाज, मराठा समाज, नाभिक समाज, धनगर समाज, चर्मकार समाज, वेताळेश्वर मंदिर समिती यांच्या वतीने आमदार प्रकाश आवाडे व राहुल आवाडे यांचा सत्कार करण्यात आलाय. या प्रसंगी अंजना शिंदे, जयप्रकाश भगत, प्रकाश खोबरे, के जी पाटील, ग्रामपंचायत सदस्य सूर्यकांत जाधव, अकबर करडी, लक्ष्मी चौगुले, नितीन खोचरे, अशोक जाधव, वसंत चौगुले, रमेश नर्मदे, किसन शिंदे, सचिन पोवार, गोगा बांदार, शीतल मगदूम, योगेश वाणी, सचिन चौगुले, विजय चौगुले, राजू मेंगणे, सदाशिव खोत, दत्ता जाधव, पवन शिंदे यांच्यासह भाजपाचे महिला पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुशांत भंडारे व डी पी भगत यांनी केले. सदरच्या या स्नेह मेळाव्याचे नेटके नियोजन संयोजकांनी केले होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.